आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक जगण्याचा मार्ग. विषय विशेष मंथन. लैंगिक म्हणजे सेक्स प्रक्रिया विशेष विवेकबुद्धीने समजून घ्या. पती पत्नी मिलनास समाज मान्यता देतो की तुम्ही दोघेही परस्पर मिळून संतान उत्पन्न करा. सर्वांच्याच आई वडिलांनी संतान उत्पत्तीची प्रक्रिया केली, ज्याला संभोग म्हणतात, ज्यामुळे आपला आणि आपल्या भावा बहिणीचा जन्म झाला. तर विचार करा, ही क्रिया किती पवित्र तसेच चांगली आहे, ज्यामुळे आपल्याला हे अनमोल मानवी शरीर मिळाले आहे. कोणी डॉक्टर झाला, कोणी सैनिक, कोणी मंत्री, तर कोणी इंजिनियर झाला आहे. कोणी शेतकरी बनला ज्याने सगळ्यांना अन्न दिले, कोणी मजूर बनला ज्याने तुमचे महाल उभारले, कोणी कारागीर बनला. मानवी शरीरात आपण भक्ती, दान, धर्माचे कर्म करून आपल्या जीवाचे कल्याण करू शकतो. संभोगक्रिया अशी आहे, याला कितीही बकवास करून, संगीत गाऊन, सिनेमातील गाणे गाऊन ऐकवून मलिन वासनेचे रूप देऊ नये. गोष्ट इतकीच आहे. ही पडद्याच्या आड करणे सभ्यता आहे. पशुपक्षी प्रजनन क्रिया करतात, जे उघड्यावर करतात, जे चांगले वाटत नाही. मानव सभ्य प्राणी आहे, त्याने पडद्याआड आणि मर्यादेत राहून सभ्यता सांभाळायची आहे. उपरोक्त विचार ऐकून तुमच्यात कोणतीही बहीण, मुलगी, सून यांच्याकडे पाहून अश्लील विचार उत्पन्न होऊ शकत नाहीत. हीच क्रिया आजी आजोबांनी केली, ज्यामुळे आपल्या वडिलांचा जन्म झाला. नाना नानीने केली, ज्यामुळे आईचा जन्म झाला. ज्या मातापित्याने आपल्याला उत्पन्न केले, पालन पोषण केले, किती चांगले आहेत आपले आई वडील, ज्यांची उत्पत्ती ही कामक्रियेने झाली, तर हे काय अश्लील आहे? विकृत लोक अश्लीलतेने दाखवून, अश्लीलतेचा रंग देऊन समाजात आग लावत आहेत. देशाच्या संविधानात तरतूद आहे की जर कोणी पुरुष कोण्या स्त्रीची छेडछाड करत असेल तर त्याला तीन वर्षांची शिक्षा दिली जाईल. जर एखाद्या स्त्रीवर बलात्कार केला तर दहा वर्षाची शिक्षा होते. कायद्याचे ज्ञान असल्यास मनुष्य वाईटपणात दुराचार करण्यास घाबरतो. कायद्याचे ज्ञान असणे आवश्यक सुद्धा आहे. अशा प्रकारचे पाप काल ब्रह्म करवून घेतो. काल कोण आहे? कृपया ऐका याच पुस्तकातील विषय सृष्टीरचनामध्ये. चित्रपट बघायचा नाही. चित्रपट बनावट कथा असतात, जे पाहताना आपण हे विसरून जातो की जे यातील पात्र आहेत ते रोजीरोटीसाठी व्यवसाय करत आहेत. करोडो रुपये एका चित्रपटामध्ये काम करण्याचे घेतात.
भोळे युवक विवेक गमावून त्यांचे फॅन म्हणजे प्रशंसक बनून जातात. ते त्यांचा व्यवसाय चालवत आहेत. तुम्ही मूर्ख बनून चित्रपट बघण्यामध्ये धन व्यर्थ गमावत आहात. ज्या नटनट्या आपल्या आवडत्या बनल्या आहेत, आपण त्यांच्या घरी जाऊन बघा. ते तुम्हाला पाणीही नाही पाजणार. चहा जेवण तर दूरची गोष्ट आहे. विचार करा की मी लाडू खात आहे आणि तुम्ही बघत आहात. तुम्ही म्हणत आहात की वा, लाडू मोठ्या ऐटीत खात आहे, आपल्याला काय मिळाले? ही स्थिती चित्रपट कलावंतांची तसेच प्रेक्षकांची आहे. आपण आपली विचारसरणी बदलायची आहे. जसे आपण अश्लील मूर्ती पाहतो तेव्हा अश्लीलता निर्माण होते, कारण त्या उत्तेजक मूर्तीने आत ठिणगी पेटवली, पेट्रोल पेटू लागले. अशा चित्रांना तिलांजली द्या. जेव्हा आपण देशभक्तांची चरित्रे वाचतो आणि त्यांचे पुतळे पाहतो तेव्हा आपल्यामध्ये देशभक्तीची प्रेरणा होते. अशी चित्रे घरात असल्यास कोणतीही हानी होत नाही. जर आपण साधू संत, फकीर आणि चांगले चारित्र्य असलेल्या नागरिकांची चरित्रे वाचली, ऐकली तर सर्व दोष दूर होऊन आपण चांगले नागरिक बनण्याचा विचार करतो. म्हणूनच आपल्याला संतांची आणि सत्संगाची नितांत गरज आहे, जिथे चांगले विचार सांगितले जातात. आपण आपल्या लहानशा मुलीला अंघोळ घालतो, तिला कपडे घालतो. प्रत्येकजण हे असेच करतो. तीच मुलगी लग्नानंतर सासरी जाते, आपल्या घरी दुसऱ्याची मुलगी सून म्हणून येते. आता नवीन काय झाले? शुद्ध विचारांनी विचार करण्याची ही गोष्ट आहे. अशा प्रकारे विवेकाचा वापर केल्यास भ्रमणशील सैरभैर विचारांचा नाश होतो, साधुभाव निर्माण होतो. वृत्तपत्रातून देखील इतकी अश्लील चित्रे प्रसिद्ध होतात जी तरुणांना विचलित करतात. काही अंतर्वस्त्रांच्या जाहिरातीसाठी मुली फक्त अंडरवेअर आणि चोळी म्हणजे ब्रा घालतात, जे चुकीचे आहे. त्याचप्रमाणे पुरुष देखील अंडरवेअरच्या जाहिरातीसाठी फक्त अंडरवेअर घालून उभे असतात, जे महानीचतेचे प्रतीक आहे. हे बंद केले गेले पाहिजे. यासाठी सभ्य संघटनेची आवश्यकता आहे, जी घटनात्मक मार्गाने अशा प्रकारच्या अश्लीलता बंद करण्यासाठी संघर्ष करेल आणि मानवाला चारित्र्यवान, दयावान बनवण्यासाठी चांगली पुस्तके उपलब्ध करून देईल, सत्संगाची व्यवस्था करेल. चांगले विचार ऐकणारी मुले संयमी असतात. असे दिसून येते की ज्या मुलीचा नवरा लग्नानंतर काही दिवसांनी सैन्यात ड्युटीवर गेला आहे, सुमारे आठ नऊ महिने सुट्टीवर येत नाही.
काही मुलींचे पती आपल्या रोजगारासाठी परदेशात जातात आणि तीन तीन वर्षांपर्यंत परत येत नाहीत. त्या मुली संयमाने राहतात. त्या कोणत्याही परपुरुषाला स्वप्नातही पाहत नाहीत. त्या चांगल्या कुटुंबातील मुली आहेत. पुरुष देखील इतके दिवस संयमाने राहतो. ती मुले उच्च घरातील आहेत, अस्सल घरंदाज असतात. जे भडवे असतात ते ताकझाक करत असतात. डोक्याचे केस नवीन स्टाईलने कापून काळे पिवळे चष्मे लावून गल्ली गल्लीमध्ये कुत्र्यांसारखे फिरतात. ते भ्रमणशील असतात. ते काहीतरी गैरकृत्य करून चांगलं नांदतं घर उद्ध्वस्त करतात, कारण ते कोणाच्या बहिणी मुलीला वाईट साईट बोलतात, ज्यामुळे वाद होतो. या वादाचे रूप कोणत्या थराला जाईल हे सांगता येत नाही. कोणाचा मृत्यू देखील होऊ शकतो. तो एक भडवा दोन घरांचा नाश करतो. म्हणूनच आपल्या मुलांना लहानपणापासूनच सत्संगाचे वचन ऐकवून विचारशील आणि चारित्र्यवान बनवायला हवे.